नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या दोन ऑक्टोबर वार आहे बुधवार आणि उद्या आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. हा दिवस आपल्या पितरांसाठी व माता लक्ष्मीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान व दान करायला अतिशय महत्त्व दिले जाते. जेव्हा ही तिथी बुधवारच्या दिवशी येते तिला सोमवती अमावस्या म्हटलं जाते. या अमावस्येच्या दिवशी काही विधीपूर्वक पितरांचे श्राद्ध तर्पण केले जाते. हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हिंदू धर्मात सर्व पितरी अमावस्येला विशेष महत्त्व दिले आहे. या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. यंदा सर्व पितरी अमावस्या दोन ऑक्टोबरला आहे आणि या दिवशी सूर्यग्रहण देखील लागणार आहे. ज्या लोकांना पितरांची निश्चित तारीख माहीत नसते असे लोक सर्व पितरी अमावस्येला पितरांचं श्राद्ध घालतात. ज्यांना सोळा दिवसाच्या पितृपक्षात या काळामध्ये श्राद्ध घालता नाही आलं तर ते लोक या सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध घालू शकतात. श्राद्धासाठी हा दिवस अतिशय उत्तम आहे. तर पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी म्हणजेच सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि ही तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी याची अमावस्या तिथीची समाप्ती होणार आहे. तर हिंदू धर्मात उदयतिथीनुसार या तिथीला महत्त्व असल्याने मान्यतेनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केलं जाणार आहे. तर श्राद्ध विधीसाठी दुपारची वेळ ही सर्वात वेळ शुभ मानली जाते. बारा किंवा एक किंवा दोन वाजेपर्यंत आपण पितरांसाठी नैवेद्य हा ठेवू शकतो. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला लवकर उठायचा. तर यंदा पितृपक्षावर चंद्र आणि सूर्य या दोन्ही ग्रहणाचा सावट आहे. यात सतरा सप्टेंबरला चंद्रग्रहण झालं तर त्या दोन ऑक्टोबर रोजी सूर्यग्रहण होणार आहे. हे दोन्ही ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ मानला जाणार नाही. असं असलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षावर ग्रहणाचा काहीच परिणाम होणार नाही, कारण पंधरा दिवसात दोन ग्रहण शुभ मानले जात नाही. तर सूर्यग्रहणाची वेळ कोणती आहे? तर दोन ऑक्टोबर रोजी सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून तेरापासून सुरू होणार आहे आणि हे सूर्यग्रहण तीन ऑक्टोबरला पहाटे तीन वाजून सतरा मिनिटापर्यंत असणार आहे. तर सूतक काळाचा प्रारंभ दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून तेरा वाजता सुरू होणार आहे. तर दोन हजार चोवीसचं हे सूर्यग्रहण भारताच्या वेळेनुसार रात्रीच्या वेळी होणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही.
म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या जीवनातील काही कर्म व पाप झालेले असेल किंवा आपल्याकडून नकळत कळत अशा काही चुका घडत असतात, ह्या चुका आपल्या जीवनामध्ये घडू नये त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे आणि सकाळी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा ठिकाणी कावळ्यासाठी नैवेद्य काढायचा आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीबरोबरच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपले भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होतील. त्यासाठी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितरांना नैवेद्य का ठेवला जातो, एक दक्षिण दिशेला दिवा का लावला जातो? तर पहा, अत्यंत शुभ दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस आपल्याला एक दिवा लावायचा आहे. सकाळी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू ठेवल्याने किंवा टाकल्याने तीन पिढ्याला लागलेला पितृदोष हा कमी होतो. आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला लागतात. आपल्या जीवनातील कठीण इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरातील गरिबी कायमची दूर होते. घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. घरामध्ये पैसे येण्याचे योग वाढेल आणि आपल्याला संध्याकाळी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. हा दिवा आपल्याला संध्याकाळी एक लावायचा आहे आणि सकाळी आपल्याला एक लावायचा आहे. तर पहा, ही जी अमावस्या तिथी आहे या अमावस्या तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. पवित्र गंगेमध्ये बऱ्याच जणांना जाणे शक्य होत नाही, तर त्यांनी नदीमध्ये जाणं शक्य होत नाही, तर अशा काही वस्तू आहेत. ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या जीवनातील पितृदोष कमी होतो व आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल किंवा शनिदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो व आपल्या सौभाग्याची प्राप्ती होते आणि आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये धनप्राप्ती, यशप्राप्ती आणि नोकरीप्राप्ती होत असते. आपल्या विवाहित जीवनामध्ये सुख समृद्धी नांदत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे.
हिंदू शास्त्रानुसार सर्व पितरी अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी व्रत करून शिवशंकराची उपासना करून सेवाविधी करून त्या व्यक्तीच्या स्त्रियांच्या जीवनामध्ये दुःख गरिबी वाटायला येत नाही. त्यांच्या वाट्याला नेहमी सुख समृद्धी येते. या दिवशी गव्हाचं पीठ, तांदूळ, तेल किंवा तूप असेल किंवा काळे तीळ असेल किंवा पांढरे तीळ असेल या साखरेचं दान नक्की करावं. दान केल्याने आपल्या विवाहित जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड घरात वास करत असते. आपल्या नातवंडावर शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करून दानधर्म करावे आणि त्यानंतर शिवलिंगाला कच्च्या दुधाने जल अभिषेक करावा, गंगाजलाने रुद्र अभिषेक करावा.
यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष, कुंडलीत काही दोष, शनिदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो आणि तीन पिढ्याला लागलेला पितृदोषसुद्धा कमी होत असतो. त्यामुळे आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. पहा, बरेच जणांना पवित्र गंगेमध्ये जाणे शक्य होत नाही, जवळपास नदी राहत नाही, तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये जे भगवान शिवशंकर यांना अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे गंगाजल. तर आपल्याला एक चम्मच गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहे ती नकारात्मकता दूर करत असते, वास्तुदोष दूर करत असतो व कोणतीही बाहेरची इडापिडा किंवा शत्रुपीडा तयार होऊ देत नाही. कारण ही अमावस्या तिथी अशी आहे की बाहेरची पीडा लागत असते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त केली जाते, याचा प्रभाव आपल्यावर पडू नये यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले जातात, ज्यामुळे बाहेरची बाधा जी आहे ती आपल्यावर याचा प्रभाव कधीही पडू नये. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. त्याचा अर्क जो आहे, तेल जे आहे ते त्या पाण्यामध्ये उतरल्यानंतर आपल्याला कोणतीही इडापिडा, शत्रुपीडा लागत नाही. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे बेलपान आणि शमीपत्र. आपल्याला आजच रात्री शमीपत्र आणि बेलपत्र जे आहे ते आपल्याला एका मगमध्ये काढायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला उद्या दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे. बेल काढून घ्यायचं आहे, शमीपत्र काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी रात्रभर ठेवलेलं आहे, हे आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कावळ्याला या दिवशी अत्यंत शुभ वस्तू आहे ती म्हणजे दही भाताचा नैवेद्य. आपल्याला तांदूळ मीठ न टाकता शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दोन प्लेटमध्ये भात काढायचा आहे. मुलाला दक्षिण दिशेला बसवायचा आहे. मुलांवरून आपल्याला सात वेळा हे भात उतरून घ्यायचा आहे आणि आपल्याला कावळ्याला एका झाडाखाली किंवा दक्षिण दिशेला हा भात ठेवायचा आहे. एक दिवा लावायचा आहे, दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी बाराच्या अगोदर करायचा आहे, ज्यामुळे मुलाला कोणती दृष्ट लागणार नाही. त्यांच्या जीवनामध्ये नकारात्मकता असेल, शिक्षणामध्ये प्रगती होत नाही तर नक्कीच शिक्षणामध्ये प्रगती होत असते. म्हणून हा एक दुसरा उपाय नक्की करून पहा. आणि सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, ज्यामुळे सर्व पितृ अमावस्येचं जे शुभफळ आहे ते आपल्याला लाभेल आणि आपल्या जीवनातील इडापिडा संकटही दूर होतील. त्यानंतर सकाळी आपल्याला मोहरीचा तेलाचा दिवा, एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे.
त्यानंतर या दिव्यामध्ये मीठ न टाकता असे दिवे आपल्याला दोन वाफून घ्यायचे आहे. त्यानंतर एक तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि एक दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी उंबरवट्यावर लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे, दोन वाती टाकायच्या आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला आसन तांदूळाचं द्यायचं आहे. मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एक तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि एक उंबरवट्यावर आपल्याला उजव्या साईडला ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून ठेवायचा आहे आपल्या पितरांसाठी, ज्यामुळे ते पितर आपले जे आहे आजी आजोबा आहे हे प्रसन्न होतील व आपल्याला शुभ आशीर्वाद देतील.
जर अशा पद्धतीने हे जर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय केला तर नक्कीच आपले पूर्वज जे आहे ते प्रसन्न होत असतात. म्हणून शास्त्रीय शुद्ध पद्धतीने या दिवशी नक्कीच गरीब व्यक्तीला दानधर्म करावा, नाहीतर ब्राह्मणांना जेवू घालावे किंवा जर तुम्ही नदीमध्ये स्नान करत असाल, पवित्र गंगेमध्ये स्नान करत असाल त्यावेळेस हर हर गंगे म्हणायला विसरू नका किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायला विसरू नका. अशा पद्धतीने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळ जर आपण केली तर नक्कीच आपले पूर्वज हे आहेत ते प्रसन्न होतात व आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात व आपल्या जीवनातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होतात. सात पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, पितृदोष हा कमी होतो. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.